आकाशात झेपावणारं विमान पाहिलं की प्रश्न पडतो की इतकं प्रचंड मोठं विमान उडतं कसं, आकाशात तरंगतं कसं? यामागचं विज्ञान जाणून घेऊयात सोपी गोष्टमध्ये. विमान उड्डाणाच्या या विज्ञानाला म्हणतात डायनॅमिक्स ऑफ फ्लाईट. हे समजून घेण्याआधी आधी जाणून घेऊयात एअर किंवा हवा म्हणजे काय असते. तर हवा ही एक भौतिक गोष्ट आहे जिला वजन आहे. हवेत काय असतं तर वेगवेगळे वायू, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड या वेगवेगळ्या घटकांचे रेणू हवेत सतत हलत असतात, ज्यामुळे एअर प्रेशर किंवा हवेचा दाब निर्माण होतो. याच वाहत्या हवेमुळे फोर्स किंवा बल किंवा शक्ती तयार होते आणि या बलामुळेच एखादी वजनानं हलकी गोष्ट हवेत वर खाली करू शकते. पक्षी, पतंग, फुगा, विमानं या सगळ्यांना ओढण्याची किंवा ढकलण्याची ताकद हवेत असते आणि म्हणूनच उडणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी हवा गरजेची असते. विमानाच्या बाबतीत विमानाचं वजन ही उड्डाणासाठी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण या वजनावरतीच अनेक गोष्टी अवलंबून असतात. प्रत्येक एअरक्राफ्टचं मॅक्झिमम टेक ऑफ वेट ठरलेलं असतं. म्हणजे काय तर जास्तीत जास्त किती वजन घेऊन विमान उडू शकतं. यामध्ये विमानाचं वजन, विमानातल्या इंधनाचं वजन, लॅव्हेटरीजमध्ये लागणाऱ्या पाण्याचं वजन, प्रवासी आणि क्रू, त्यांचं सामान, त्यांचं जेवण या सगळ्याचं वजन येतं. Boeing Dreamliner seven eight seven एटचं maximum take off weight आहे दोन लाख सत्तावीस हजार नऊशे पन्नास किलो, म्हणजेच दोनशे सत्तावीस पूर्णांक पंच्याण्णव मेट्रिक टन. तुलनेनं एका पूर्ण वाढ झालेल्या आफ्रिकन हत्तीचं वजन साधारणपणे सात टन असतं. मग कल्पना करा की विमान किती जड असेल प्रत्यक्षात. मग एवढं जड असूनही विमान कसं उडतं हे समजून घेण्यासाठी सर आयझॅक न्यूटन यांनी मांडलेले लॉज ऑफ मोशन म्हणजे गतिमानतेचे सिद्धांत महत्त्वाचे आहेत. आणि या सिद्धांतानुसार एखादी वस्तू गतिमान नसेल तर ती स्वतःहून हलू लागणार नाही. जर एखादी गोष्ट गतिमान असेल तर कशामुळे तरी ती ढकलली गेल्याशिवाय थांबणार नाही किंवा दिशा बदलणार नाही. आणि जर एखाद्या वस्तूला जोरानं धक्का दिला तर ती आणखी वेगानं पुढे जाईल, अधिक अंतर कापेल. त्याशिवाय जेव्हा एखाद्या वस्तूला दाब एका बाजूनं ढकलतो तेव्हा तितक्याच प्रमाणात त्या वस्तूवर विरुद्ध दिशेनंही दाब असतो. आता पुन्हा विमानाकडे येऊया. जेव्हा एखादं विमान उडतं तेव्हा त्यासाठी चार प्रकारचे दाब महत्त्वाचे असतात आणि यांना फोर्सेस ऑफ फ्लाईट असं म्हटलं जातं. पहिलं म्हणजे लिफ्ट, अर्थात विमानाला खालून वर ढकलणारं फोर्स. ड्रॅग म्हणजे मागे ओढणारी शक्ती. वेट म्हणजे गुरुत्वाकर्षणामुळे खाली ओढणारं फोर्स आणि थ्रस्ट म्हणजे पुढे नेणारं फोर्स.
तर हवेत उड्डाणासाठी विमानाचे पंख सुद्धा महत्त्वाचे असतात. आकाशामध्ये उंचावरती भरारी घेणाऱ्या पक्ष्यांचे पंख तुम्ही नीट पाहिलेत तर त्यामध्ये आणि विमानाच्या पंखांमध्ये साधर्म्य असेल. हे पंख एका बाजूला फुगीर असतात आणि दुसरीकडे निमुळते होत जातात. वरच्या बाजूला या पंखांना एक कर्व्ह असतो. पायलट इंजिन सुरू करतो तेव्हा विमान वेग पकडतं आणि हा वेग वाढत जातो. विमानाच्या पंखांवरनं आणि बाजूनं अधिकाधिक हवा वाहायला लागते. काही हवा पंखाच्या वरून जाते तर काही हवा खालून जाते. या हवेचा वेग वेगवेगळा असतो. पंखांच्या वरच्या बाजूनं जिथे वक्राकार असतो तिथून हवा वेगानं जाते, तर खालच्या सपाट बाजूनं ती कमी वेगानं जाते. हवा जेव्हा वेगानं जाते तेव्हा हवेचा दाब कमी होतो आणि त्यामुळे विमान उडत असतं तेव्हा विमानाच्या पंखांच्या वरच्या बाजूला हवेचा दाब कमी असतो, तर पंखांच्या खालच्या बाजूला हवेचा दाब जास्त असतो. हवेच्या दाबातल्या या फरकामुळे विमानाच्या पंखांवरती एक फोर्स तयार होतं आणि त्यामुळे हे पंख हवेत वर उचलून धरले जातात, लिफ्ट होतात आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून संपूर्ण विमानच उचललं जातं. या फोर्सला म्हणतात लिफ्ट. विमान जेव्हा साधारण ताशी दोनशे पन्नास किंवा तीनशे किलोमीटरचा वेग धरतं तेव्हा हा लिफ्ट फोर्स इतका वाढतो की विमान टेक ऑफ घेतं, म्हणजे जमीन सोडून ते आकाशामध्ये झेपावतं. जितकं विमानाचं वजन जास्त असेल तितकं त्याला आकाशात झेपावता येण्यासाठी अधिक वेग पकडावा लागतो, म्हणजे जास्त वेळ रनवेवरतून धावावं लागतं. एअर प्रेशरमुळे विमान हवेत तरंगतं. कल्पना करा की तुमचे हात हे विमानाचे पंख आहेत, तर एक पंख खाली आणि दुसरा वर करून विमानाला दिशा बदलता येते, वळवता येतं. विमानाचं नाक म्हणजे समोरचं टोक हे वरच्या किंवा खालच्या दिशेला करून विमान वर किंवा खालती रोखता येतं. कॉकपिटमध्ये pilots radar, navigation controls, altitude indicator, system information display, direction finder, flight display, throttle, control wheels, rudder, brake, pedals अशा यंत्रणा वापरून विमान नियंत्रणात ठेवतात. त्यांचा ग्राउंड कंट्रोलशीही सतत संपर्क असतो. शिवाय आता अत्याधुनिक ऑटो पायलट यंत्रणा ही टेक ऑफ नंतर ते लँडिंगपर्यंतच्या सगळ्या गोष्टी हाताळू शकते. आता लँडिंगच्या वेळी काय होतं, तर लँडिंगच्या वेळी विमानाचा वेग हळूहळू कमी केला जातो आणि विमानाचा डिसेंट सुरू होतो. म्हणजे विमान खाली यायला लागतं तेव्हा पायलट फ्लॅप्स आणि स्लॅट्स म्हणजे पंखांच्या दोन्ही बाजूला असलेल्या झडपा उघडतो. त्यामुळे विमानाच्या पंखांचा आकार मोठा होतो, ते अधिक हवा पकडतात. मग एअर ब्रेक्स वापरले जातात, ज्यामुळे पंखांच्या वरनं वाहणाऱ्या हवेत अडथळा येतो आणि त्यामुळे विमान खाली यायला मदत होते. लँडिंग गिअर वापरल्यानंतर विमानाच्या खालच्या बाजूनं चाक बाहेर येतं आणि विमान पुरेसं खाली आलं की चाकं जमिनीला लागतात आणि इंजिनमधनं बाहेर पडणारी हवा ही विरुद्ध दिशेला टाकली जाते आणि त्यामुळे विमानाचा वेग आणखी कमी होतो. पंखांवरती असणारे एअर ब्रेक्स अगदी सरळ होतात आणि चाकांनाही ब्रेक लावला जातो.
वाऱ्याची दिशा आणि वेग, रनवे म्हणजे धावपट्टीला स्लोप असणं किंवा ती सपाट असणं किंवा हलका चढ असणं, धावपट्टीची लांबी, त्यावरती पाणी किंवा बर्फ आहे का, किंवा टचडाऊन झोनची लांबी काय आहे, शिवाय अल्टिट्यूड म्हणजे विमान किती उंचीवरनं खाली येत आहे, त्याचं वजन किती आहे, त्यावेळेचं हवामान कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा परिणाम विमानाच्या लँडिंगवर होतो. म्हणूनच सॉफ्ट लँडिंग म्हणजे न आदळता अलगद विमान रनवेवरती.